इथं उभा रे बोला. हे इकडे ना.
साहेब, साहेब, थोडी पालखीबद्दल ते बोला ना.
खरं तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वारकरी आपल्या असलेल्या धर्माच्या संस्कृतीप्रमाणे पायवारी करतो, ते आषाढीची पायीवारी करतो, ती आपल्या कार्तिकीची. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आणि साई पालखी सुद्धा पाहतो की आपण संपूर्ण महाराष्ट्रातून साईची पायीवारी होते. परंतु खऱ्या अर्थाने विचारांचा जागर जर उभा करायचा असेल आणि कर्तव्य आणि कर्तृत्वाची जर उंची आपल्याला जर शोधायची असेल तर या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. आणि ते महाराष्ट्राचे राजे, आपल्या संपूर्ण विश्वाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे तरुणांना कळावे म्हणून तरुणांनी जी आता पायी पालखीचा जो समजा या ठिकाणी जो जागर केलेला आहे, त्या शक्ती भक्ती पायदिंडी सोहळ्याचं मुळात अर्थात हे जे तुम्ही मंडळी आलेले आहात, मी मनापासून शहापूरच्या या मतदारसंघातील जी मंडळी आहेत आपण सगळे आपल्या सर्वांचं कौतुक करतो, आपल्या भक्तगणांचं. एका बाजूला आपलं आराध्य दैवत श्री गणेश गणपती आणि दुसऱ्या बाजूला आपलं संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखी घेऊन तुम्ही पायीवारी चालू केलेली आहे. तो आमच्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. इथून पुढे पालख्या या गावागावातून, राज्यातून शिवनेरीकडे याव्या आणि शिवनेरीकडे ह्या पायी पालखीचा सोहळा हा दिवसेंदिवस प्रखरतेने वाढत राहावा, म्हणजे छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाचा विजय होईल. तसे आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो, हा जय जयकार व्हायला पाहिजे. आणि ह्या चांगल्या मार्गावर छत्रपती शिवरायांच्या विचारावर तरुणांनी निर्व्यसनी राहायला पाहिजे, व्यसन व्यसनमुक्त महाराष्ट्र व्हायला पाहिजे, व्यसनमुक्त भारत व्हायला पाहिजे. समृद्ध आणि सशक्त सशक्त भारताची स्वप्न खरं तर अनेक लोकांनी आपल्या युग पुरुषांनी पाहिलेले आहे. त्या विचारांची उंची वाढवायची असेल तर या शक्ती आणि भक्तीची पायदिंडीचे सोहळे राज्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून निघले पाहिजेत. मी शहापूरकरांना धन्यवाद देतो. आमचे लाडके आमदार आदरणीय पांडुरंगजी बरोरा असतील, त्यांचे भरपूर सहकार्य या दिंडीला झालेलं आहे. त्यांनी मला फोन केला होता, मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी जुन्नर तालुका या शिवजन्मभूमीच्या वतीने या शक्ती भक्ती पायदिंडीला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
News reporter Deepak Chande, Mashal news network.